बघा मैत्रिणींनो, हे ब्लाऊज आहे 15 इंच लांबीचं, त्याच्यात 1 इंच एक्स्ट्रा घेतला आहे म्हणजे 16 इंच, बरोबर. हा मागचा फ्रंट आहे. आता 15 इंच लांबीचा ब्लाऊज घेतल्यावर तुम्हाला प्रश्न पडला असेल मैत्रिणींनो का आपण मग पुढचा भाग कसं किती घ्यायचा, पुढचा हा फ्रंट येतो तो किती घ्यायचा. तर बघा मी किती घेतला आहे, हा फ्रंट घेतला आहे 13 इंच. जर मैत्रिणींनो तुम्ही 13 न घेता 11 किंवा 10, 10.5 किंवा 12 घेतला तर काय होतं, आपण जेवढा कमी असेल तेवढी आपली कटोरी कमी येईल. मग कटोरी कमी आल्यावर ती कटोरी आपल्या छातीच्या अर्ध्या भागावरून येते, बरोबर. छातीच्या अर्ध्या भागावरून आल्यावर ते कटोरी चांगली बसत नाही. मग मी काय केलं आहे, 15 इंचाला 13 इंच लांबीचा हा फ्रंट घेतला आहे. मग कटोरी किती घेतले बघा, कटोरीची लांबी घेतले 9.5 इंच. इथे कटोरी 9.5 इंचाची घेतली ती का, तर इथे बघा हे माप किती आलं आहे 9 इंच. म्हणजे ह्या मापापेक्षा कटोरीचं माप हे अर्धा इंच एक्स्ट्राच घ्यायचं का ती कटोरी व्यवस्थित बसते. 15 इंचीच्या लांबीसाठी मी योगपट्टी काढले, ही आले इकडनं आले 4 इंच आणि इकडनं आले ही बघा 3 इंच. तर मी काढताना किती काढलेली, इकडनं 3.5 घेतलेली, शिलाई मार्जिन करून ना 3 राहिली. इकडनं कटिंग करताना मी 4.5 काढलेली, शिलाई मार्जिन करून आपली 4 इंच राहिली. आता मैत्रिणींनो हे मी तुम्हाला शिवून दाखवते. जर तुम्हाला वाटलं का 15च्या उंचीला आपण 13 न घेताना 13.5 घेतलं तरी चालेल, आणि हा जो कटोरीचा भाग मी दाखवले 9.5 घेतला आहे ना, तर तुम्ही 10 पण घेऊ शकता. बघा आता ही तुमच्यासमोर मी शिवून दाखवते. बघा हे माप आपलं बरोबर आलं. आता आपण त्याला ही क्रॉस पट्टी जॉईन करून दाखवते. या देखील क्रॉस पट्टी जॉईन, हा एक्स्ट्रा भाग कट करून टाकायचा. हे आपलं माप आता ह्याच्यावर आधी दाब शिलाई द्यायची.
बघा आपलं हे माप बरोबर आलं. बघा हे माप आपलं बरोबर आलं. बघा मैत्रिणींनो, आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.